आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. महिनाभरापासून तलाठी गायब, नागरिकांच्या कामांचा खोळंबा. सज्जावर हजर नसलेल्या तालुक्यातील भोत्रा तलाठी सज्जाचे तलाठी एम एल कांबळे यांच्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीचे निवेदन परंडा तहसीलदार यांना शुक्रवार दिनांक चौदा रिपाईचे प्रदेश सरचिटणीस संजय कुमार बनसोडे यांनी दिले. निवेदनात म्हटले आहे की भोत्रासाठी नियुक्त ग्राम महसूल अधिकारी तथा तलाठी एम एल कांबळे महिनाभरापासून सज्जावर आलेच नाहीत. मौजे भोत्रा गावामध्ये येतच नाहीत. आपली कामे बाहेरून करत आहेत. त्यांना फोन केला असता त्यांचा मोबाईल बंद असतो. तलाठी हे ग्रामीण स्तरावरील नागरिकांच्या दृष्टीने महत्त्वाचे पद आहे. जनतेस आवश्यक असलेल्या विविध प्रकारच्या दाखल्यांसाठी तलाठी कार्यालयाशी संपर्क साधावा लागतो. तसेच शेतकऱ्यांशी निगडीत ई पीक पाहणी, नुकसानीचे पंचनामे, दुष्काळ, अतिवृष्टी, नैसर्गिक आपत्ती, पुनर्वसन आदी कामे करण्यासाठी तलाठी महत्त्वाचा दुवा आहे. कांबळे यांची दप्तर तपासणी करून त्यांना तात्काळ निलंबित करावे व मौजे भोत्रा गावातील लोकांचा त्रास दूर करावा. सदर निवेदनाची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. निवेदनावर रिपाईचे प्रदेश चिटणीस संजय कुमार बनसोडे, तालुकाध्यक्ष Uttam Owhal, social media I T cell जिल्हाध्यक्ष आकाश बनसोडे, तालुका संपर्क प्रमुख दादासाहेब सरवते, विलास भोसले, तालुका उपाध्यक्ष जयराम साळवे, फकीर सुरवसे, भास्कर ओवाळ, बाबासाहेब गायकवाड, रामभाऊ गोरे, संजीवन भोसले, बबन भोसले, बापू हावळे, आजीनाथ कांबळे, बापू रणदिवे, विजय ठोसर, धनाजी यशवंत, नाना गोमासे, अण्णासाहेब भालेराव, विकास गोमासे, खंडू चाबुकस्वार, भगवान भोसले उपस्थित होते.